बघा, हे फायनल लुक माझा तयार झालेला आहे. तुम्ही पण आता हा बनवलेला आहे आंब्याचा रस. इथं मस्तपैकी बनवलेत कुरडया आणि पापड. बघा, आमची गुढी आता सजत आहे. हे आम्ही आता वरती. तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. फ्रेंड्स, माझ्या चॅनलवर खूप सारं स्वागत आहे. ही आमची त्रिशा. आज आहे गुडीपाडवा. आता गुढीपाडव्याच्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर आमची आता सकाळची चालू आहे वर्दळ. आम्हाला बनवायचे स्वयंपाक आणि करायची गुढीची पूजा. सो आम्ही आता खाली पेशंट आले की बघून घेणं आणि वरती येऊन स्वयंपाक बनवणं असं अल्टरनेट काम चालू आहे. त्रिशा आता जस्ट थोडंसं काय म्हणतात त्याला, दूध वगैरे घेऊन तिने बिस्किट खाऊन आता ती आंघोळ करून घेणार आहे. हा ना, इथे बनवलं डाळ भात, इथं बनवलं आलूची भाजी आणि इथं आता आम्ही पनीर बनवणार आहोत. पनीरसाठी आपण टोमॅटोची पेस्ट काढलेली आहे. तर इथं मी बटर पनीर बनवत आहे. बटर पनीर बनवण्यासाठी सुहानाचा बटर पनीर बनव मसाला मी वापरते आणि हे छोटंसं पनीरचं पाकिट आम्हा तिघांसाठी खूप सफिशियंट होतं. आणि पनीरसाठी आपण कांदा लसूण आपलं कांदा आणि टोमॅटोची पेस्ट करून घ्यायची आणि त्याला जेव्हा आपण पूर्ण फ्राय करून घेतो त्याच्यानंतर पनीर त्याच्यामध्ये ॲड करायचं. सो एकदम यम्मी हॉटेल स्टाईल पनीर तयार होतं आणि जे की माझ्या त्रिशाला भयंकर आवडतं. इथं मी पनीर फ्राय करून घेत आहे आणि पनीर फ्राय करून घेतल्यानंतर ते पनीर जे आहे आपण जी टोमॅटो आणि जी कांद्याची ग्रेव्ही तयार केली होती त्याच्यामध्ये ॲड करून घेणार आहोत आणि खूप अशी यम्मी रेसिपी तयार होते आणि म्हणजे त्रिशा खूप आवडीने खाते. सो इथं मी तुम्ही बघू शकाल तेच करणं चालू आहे माझं. वापरणार आहोत आणि हे बॅग वापरून बनवणार आहोत पनीरचा पनीर बटर मसाला वापरून पनीर बनवणार आहोत. ठीक आहे, तो इसमें हम रुक एक मिनट बताती हूँ. इसमें अभी हम डालने वाले हैं, याच्यामध्ये टाकायचं आपल्याला आता पनीर. पनीर मग आता आपण पनीरचे जे पीसेस आहेत ते आपण याच्यामध्ये ॲड करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आहे मस्त आपलं आता पनीरची भाजी झालेली आहे आणि आता आपण बनवणार आहोत आंब्याचा रस. आपण आता हा बनवलेला आहे आंब्याचा रस. इथं मस्तपैकी बनवले आहेत कुरडया आणि पापड. तर चला आपण आता नैवेद्य दाखवूया बाप्पा. गुडीपाडवा सण तर तुम्हाला माहीतच असेल, चैत्र महिन्यातला हा पहिला दिवस आणि इथं मराठी लोकांसाठी किती महत्त्वाचा आहे तुम्हाला माहीतच असेल. साडेतीन मुहूर्तापैकी एक. तर आम्हीही गुढीचं पूजन चालू केलं होतं. मिस्टरांनी अगदी सुंदर अशी गुढी बांधलेली होती. त्याच्यामध्ये तुम्ही गुढीची स्थापना माझे मिस्टर करत होते. इतकी तितकी काही हेल्प लागली तर मीही त्यांना ती मदत करत होती. आंबाळाची डहाळी, परत कडुलिंबाची डहाळी, नारळ आहे, परत तुम्हाला ते फुलांचा हार आहे, अशा खूप साऱ्या गोष्टी, कलश आहे, असं छानसं आपण या गुढीला नटवलेलं आहे. इथं माझी त्रिशा इथं स्वस्तिक काढत होती आणि मी नंतर रांगोळी काढून घेतली होती आणि गुढीला नैवेद्य दाखवून जेवणाची तयारी आमची चालू होती.
गुडीपाडवा खूप असा छान सण असतो आणि मंगलमय वातावरण असतं आणि सगळीकडे अगदी उत्साह असतो. आणि अशा या वातावरणात मला खूप प्रसन्न वाटत होतं. मी इथं गणपतीची पूजा म्हणून सुपारीचीही स्थापना केलेली होती आणि सुपारी ॲज अ गणपती म्हणून आपण ठेवतो. त्याच्यानंतर आपण गुढीची पूजा करतो आणि गुढीची पूजन करून नंतर नैवेद्य दाखवलं जातं. संध्याकाळी गुढीही उतरवली जाते. सो अशी ही माझी सुंदर गुढी तुम्ही बघू शकाल, नटलेली आहे आणि खाली नैवेद्य मी दाखवलेला आहे. नैवेद्य झाल्यानंतर आम्ही माझ्या मुलीला आणि मिस्टरांना वाढून दिलं आणि नंतर मग मी माझ्या माझ्या नटण्याथटण्याकडे कल वळवला, कारण की साडी घालून फोटोज काढणं हे मला खूप आवडतं या वेळेला. सो गुढीचं स्थापना झालेली आहे आणि आता माझी त्रिशा जी आहे ती काय करते ते बघ. इथं त्रिशा आणि तिच्या बाबांचं जेवण झालं. त्याच्यानंतर मीही जेवण घेतलं आणि त्याच्यानंतर मग माझी छानशी नटापटाची सुरुवात झालेली आहे. सो तुम्ही बघू शकता इथं माझी त्रिशाने घातला ड्रेस रंगपंचमीचा, जो की तिच्या बाबांनी दिला.
मी आता थोडं गेटअप करते, आवरतीये आणि थोडेसे करणार आहे रील शूट. तो बघूया मेकअप केल्यावर. आणि बघा, हे फायनल लुक माझा तयार झालेला आहे. तुम्ही असा हा गेटअप केलेला आहे आणि मला थोडे फोटो काढायचे आहेत, पण फोटो काढण्यासाठी त्रिशा मॅडम गेल्या निघून आणि त्रिशाचे पप्पा काही फोटो काढतात की नाही माहिती नाही. So I don't know me photo कोणाच म्हणजे कोण काढून देणार आहे आता.
माझा फोटोशूट करण्यासाठी मी आता इथं सज्ज झालेली आहे. अगदी नथ घालून हिरवा छान असा पैठणीचा लुक मी केलेला आहे आणि खूपच छान मला माझा लुक आवडलेला आहे आणि हे लुक मी माझं स्वतःच क्रिएट केलेलं आहे. सो मिस्टर आणि म्हणजे त्रिशा माझ्यासोबत तुम्हाला दिसत आहेत आणि त्यांनीही मला उत्तम साथ दिली त्याच्यामध्ये.
मी अशा पद्धतीने तयारी केली, रेडी झाली आणि ही आमची जी गुढी आहे तिच्यासोबत मी थोडेफार फोटो सेशन केलं. तुम्ही बघू शकता ही अशी इथं गुढी उभी आहे आणि आता एक सहा सात वाजता साधारण सिक्स ओ क्लॉकला तरी गुढी आपण खाली करून घेणार आहोत. सो मी माझा फोटोशूट आता पूर्ण झालेला आहे. फोटो कितीही काढा, केवढेही काढा, मन तर भरतच नाही. त्याच्यामुळे आता त्रिशाने थोडे काढले, थोडे मिस्टरांनी काढले, थोडे मी काढले, असे फोटो रील्स असे माझे काढून झालेले आहेत. आणि आता मी आता हा माझ्या साडीचा जो गेटअप आहे तो चेंज करणार आहे. सो आता त्रिशा माझी परत आलेली आहे. त्रिशाचा पण तुम्हाला गेटअप दाखवायचा होता. त्रिशाच्या बाबांनी कपडे दिले होते. त्रिशाची मैत्रीण आली. काय गं बाई, त्रिशा नाही आहे? नाही, इथं फ्रेंडसोबत गेली, इथं वेदांच्या घरी होती बघ.
तर त्रिशाची मैत्रीण आली होती. तर आता असं झालं की त्रिशा गेलेली आहे बाहेर खेळायला, तिचा एक्झाम स्टडी थोडाफार घेतलेला आहे. तो असा होता थोडाफार आमचा दिवस सकाळचा, थोडी आराम पण केला, अभ्यास पण घेतला, जेवण बनवलं, पेशन्स बघितले आणि सेलिब्रेट पण केलं. सो कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा आणि हा माझा लुक कसा वाटला साडीचा हेही सांगा. चॅनल आवडला तर चॅनलला करा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.